हॅलो, आज दहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार या दिवशी ओम साई विकास प्रतिष्ठान आणि B B C film production यांच्या संयुक्त विद्यमाने भारत देशातील पहिलाच राष्ट्रीय पातळीवरील साईच्या नावाने दिला जाणारा आणि विशेष म्हणजे साईच्या पावन आणि पवित्र भूमीत दिला जाणारा साई जीवन गौरव समाजभूषण हा पुरस्कार सोहळा आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात भरगच्च अशा पब्लिकच्या सहवासात पूर्णपणे पार पाडलेला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तो पार पडलेला आहे आणि या पुरस्कार सोहळ्यासाठी अतिशय मोठमोठे सेलिब्रिटीज, नामवंत आरोग्यतज्ज्ञ होते, शिक्षणतज्ज्ञ होते, समाजसेवक होते, कृषीतज्ज्ञ होते, उद्योजक होते. यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा दोनशे पंचावन्न लोकांना पुरस्कार देऊन त्यांचा गुणगौरव करून आज हा सोहळा संपन्न झालेला आहे. असा हा सोहळा होता की डोळ्याची पारणे फेडणारा होता. कदाचित महाराष्ट्रामध्येच काय, आज भारतातही अशा प्रकारचा सोहळा झाला नसेल का, तर हा साईच्या पवित्र आणि पावन अशा तीर्थक्षेत्रामध्ये शिर्डीमध्ये होत आहे. म्हणून या पुरस्कार सोहळा हा सन्मानाचा होता, मानाचा होता, प्रतिष्ठेचा होता आणि विशेष म्हणजे श्रद्धेचा होता. म्हणून या पुरस्कार सोहळ्याला महाराष्ट्र राज्यातून सुमारे एक हजार लोकांची उपस्थिती होती आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा पुरस्कार सोहळा संपन्न होऊन शेवटी गोड अशा स्वादिष्ट भोजनाच्या भोजनाचा आस्वाद या सर्व आलेल्या मान्यवरांनी घेतला आणि हा पुरस्कार सोहळ्याची सांगता करण्यात आली.